हॅलो एव्हरीवन, तर मी वनिता तुम्हा सर्वांचं वनिता लाईफ व्लॉग या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर मी आलेली आहे गावी माझ्या ताईच्या लग्नाला, म्हणजेच माझ्या मावस बहिणीचं लग्न होतं, तर त्यासाठीच मी गावी आलेले होते. तर हा होता लग्नाच्या दिवशीचा व्लॉग. तर सकाळीच आम्ही सगळी तयारी केली आणि त्यानंतर तयार होऊन आम्ही निघालो होतो लग्नाच्या ठिकाणी जाण्यासाठी. तर गाडीतून आम्ही प्रवास सुरू केला. सगळेजण पुढे बसले होते आणि सुमेध आणि मी दोघीजण मागे बसलो होतो. त्यानंतर मग आम्ही येऊन पोचलो होतो मंगल कार्यावर. इथेच होतं ताईचं लग्न. आणि समोर जात आहे ही नवरीची आई आहे, म्हणजेच माझी मावशी. तर असं काही वातावरण होतं आजूबाजूचं. त्यानंतर मग चला आता जाऊया आपण पुढे. तर इथून मध्ये एंट्री केली. आणि आधी आम्हाला वाटलं होतं हा खालचाच आहे की काय, म्हणजे हा खालचाच हॉल आहे की काय लग्नाचा, पण ते सगळं रिकामं होतं. मग तिकडून आम्ही वरती. आणि मला काय साडी घालून नीट चालता येत नव्हतं, त्या पायऱ्या वगैरे, परत मोकळा पदर आणि हातात आहे कॅमेरा होता माझ्या, ते स्टँड लावलेला. आणि या सुमेधचं सारखं चालू होतं, चला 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 पटापट. तर मग कसं बसं त्यांच्या मागे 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 शूट करत करत फायनली आम्ही वरती गेलो होतो जिथे लग्न होणार होतं. आणि हा होता बघा हॉल जिथे लग्न होणार होतं आणि समोर असं काही डेकोरेशन होतं. आणि ग्रीन साडीवाली दिसतीये ना, ती होती नवरदेवाची आई. आणि आम्हाला घरून निघता निघता उशीर झाला होता लग्नाच्या ठिकाणी यायला, त्यामुळे मग सगळ्या खुर्च्या वगैरे पॅक झालेल्या होत्या, त्यामुळे यांची अशी सोय सुरू होती बसायची. आणि आम्हीसुद्धा, मी आणि छोटी आम्हीसुद्धा अगदी शेवटच्या खुर्च्यावर बसलो होतो. आणि तिथूनच मग कसं बसं मी शूट केलेलं आहे सगळं झूम करून, कारण पुढे जागाच नव्हती बसायला, म्हणून मग सगळ्या शेवटूनच सगळं काही आम्ही बघितलं आहे. असा काही माहोल होता तिकडे लग्नाचा. अगदी कमी लोकात आणि छान सुंदर पद्धतीने लग्न पार पडलं होतं.
मम्मीला म्हण ती वही आठवणीने घेऊन ये. मामीच्या पर्समध्ये टाकली.
आणि फायनली सगळेजण ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होते तो क्षण आला होता. नवरी आणि नवरदेवाची मस्त इकडे एंट्री झालेली होती. आणि एंट्री तर झाली होती, पण स्टेजपर्यंत पोहोचेपर्यंत 15 ते 20 मिनटं त्यांचे कसेही गेलेच, कारण कॅमेरामॅन त्यांचे फोटोज व्हिडिओज क्लिक करत होते. सो तिथेच ते 15 ते 20 मिनटं थांबून होते. त्यानंतर मग अक्षता आमच्याजवळ आल्या होत्या. अक्षता म्हणून फुलं त्यांच्यावरती फुलांचा वर्षाव करून त्यांना सगळ्या ब्लेसिंग्स देतात, शुभेच्छा देतात. तर माझं फूल आणि छोटीचं फूल आमच्याकडे आलं होतं आणि समोर पण तेच सुरू होतं, सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट करणं सुरू होतं. आणि तोपर्यंत काही नवरी नवरदेव तिथून हललेले नव्हते, कारण त्यांचं फोटोशूटच सुरू होतं. त्यानंतर मग त्यांच्यासमोर पण असं फुलं ते सर्व टाकून त्यांना हळूहळू हळूहळू स्टेजपर्यंत घेऊन चालले होते. आणि ही माझी मम्मी आणि मावशी मस्तपैकी नटून थटून इकडे तिकडे मिरवायला त्यांचं सुरू होतं. आणि त्यानंतर मग नवरी नवरदेव फायनली स्टेजपर्यंत येऊन पोचले. स्टेजवरती ते गेले होते आणि मग सगळ्या ज्या काही गोष्टी विधी वगैरे असतं ते सगळं सुरू झालं होतं त्यांचं. आणि मग लगेच त्यांनी माईकमध्ये अनाऊन्स केलं होतं, नवरीचे आई बाबा आणि मुलाचे आई बाबा स्टेजवरती या. तर तेच माझे मावशी आणि काका ते गेले होते सर्वजण. आणि मग जे काही आपल्या फॉर्मॅलिटीज, रीती परंपरा ज्या गोष्टी असतात त्या सगळ्या त्यांनी तिथे कंप्लीट केल्या होत्या. त्यानंतर आमची इकडे गॉसिपिंग चालू होती. तर काही ना काही असतंच ना लग्नात चर्चा याच्याबद्दल त्याच्याबद्दल. दोन बहिणी एकत्र आल्या म्हटल्यावर चर्चा तर होणारच. तर मागे बसून सगळं आम्हाला दिसत होतं समोरचं. तर सुरू होतं आमचं टॉंगटिंग टॉंगटिंग. आणि मग तेवढ्याच वेळा सगळ्या विधी काय म्हणतात त्याला, रीती परंपरा ते सगळं झालं होतं.
आणि काहीतरी सुरू होतं स्टेजवरती, व्यवस्थित दिसत नव्हतं, सांगत होते ते सगळेजणं, म्हणजे माईकमध्ये सांगत होते की काय काय करायचं, पूजा वगैरे. तर सर्वप्रथम नवरी नवरदेवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्धाच्या फोटोला मेणबत्ती लावतात, हा फुलं वगैरे वाहतात, हार लावतात आणि पाया पडतात आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या सगळ्या गोष्टी सुरू होतात. आणि फायनली मग नवरी आणि नवरदेवाचं जे काही फोटोला हार वगैरे घालून जे काय असतात गोष्टी त्या झाल्यानंतर समोरासमोर आणि मग ते हार एकमेकांच्या उभे राहून पहिले हार हातात असतात, त्यानंतर मग ते सांगतील माईकमध्ये, त्याप्रमाणे नवरी आधी हार घालते आणि नवरदेव, तर त्यांचं सुरू होतं. भरपूर गोष्टी झूम करूनच मी सगळ्या कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला, कारण काय करणार, समोर जाऊन नव्हतं शूट करायला, शक्यच नव्हतं. तर माईकमध्ये ते जे बोलत होते आणि मग शेवट शेवट जेव्हा ते सांगतात सगळं काही ते बोलून झाल्यानंतर मग तेव्हा मुलगी हार घालते. तर तोपर्यंत त्यांचं ते सुरू होतं माईकमध्ये बोलणं आणि तोपर्यंत नवरी नवरदेव हातात हार घालून हार घेऊन उभे होते. खरं तर मला हसू असं येतं आहे की माझ्या लग्नानंतर मी पहिलंच हे लग्न अटेंड करते आणि ते पण इतकं जवळचं. तर सगळं मला त्याच गोष्टी <laughs> आठवत होत्या माझ्या वेळच्या, म्हणून जरा होत होतं मला असं. आणि दुसऱ्याचं लग्न अटेंड करताना फार हसू येतं, पण जेव्हा आपण ते जगतो ना नंतर, तेव्हा कळतं बाबा लग्न काय आहे, काय 4-5 अक्षदा टाकल्या जातात आणि जे काय आयुष्यभराचे बंध बांधले जातात, निभवता निभवता नाकी नऊ येतात. बस, अजून तर काही बोलू शकत नाही. आणि मग अशा पद्धतीने त्यांनी हार वगैरे घातले होते आणि फायनली इकडे लग्न लागलं. आणि मला असं तिथे बसल्या बसल्या असं जाणवलं, असाच एक विचार आला मनामध्ये माझ्या की माझ्या ताईच्या लग्नाला येताना नाशिकला इतका पाऊस होता तरीसुद्धा आम्ही कसं बसं, आता मी ते व्लॉग छोट्या व्लॉगमध्ये तर मी सगळं दाखवलेलंच आहे, प्रवास कसं निघालो, पाऊस वगैरे. तरी पण ह्या म्हणजे एकाच दिवसात आम्ही 2 प्रवास केले, म्हणजे एकाच सकाळी आलो, लग्न अटेंड केलं आणि संध्याकाळी लगेच त्याच रात्री नवरीला विदाई वगैरे झाल्यानंतर लगेच गाडीत बसलो पुन्हा.
म्हणजे मग दोनदा प्रवास झाला इतकं म्हणजे. आणि फक्त ह्या दोन चार अशा अक्षता टाकण्यासाठी म्हणजे इतका प्रवास करणं आणि किती मॅन्डेटरी असतं, म्हणजे ह्या अक्षता टाकणं किती इम्पॉर्टंट असतं हे मला अनुभव आला प्रत्यक्ष. जेव्हा मी अनुभवलं की लग्नाला जाणं जरुरी असतं, आई वडील म्हणायचे पहिले की चार अक्षता टाकणं खूप महत्त्वाचं होत असतं, हे मला कळालं. कारण याच्या आधी कसं मम्मी पप्पा गेले तरी ठीक असायचं, पण आता लग्न झाल्यापासून भरपूर गोष्टी असतात, जबाबदाऱ्या असतात. सो ते मला एक तिथे जाणवलं की फक्त ह्या चार अक्षता आणि ते त्यांच्या अंगावरसुद्धा, कारण आम्ही खूप मागे होतो, पण तरी तिथे जाणं किती इम्पॉर्टंट असतं हे जाणवलं. त्यानंतर आम्ही जेवणं वगैरे केली आणि खूप वर्षातनं मी असं मस्तपैकी वांग्याची भाजी, बुंदी भाजी, काय म्हणतात वरण भात असं खाल्लं आणि मस्त होतं, एक नंबर जेवण. त्यानंतर मग नवरीचा सेकंड लुक पण तयार झाली होती ती आणि मग तिची एंट्री झाली. त्यानंतर नवरीची आई, माझी मावशी खूप रडत होती कोपऱ्यात बसून आणि ते तर आहेच, पण त्यानंतर ह्या लोकांचं सगळं काही चालू होतं, ते असू द्या. पण दुसरी गोष्ट म्हणजे मी आजपर्यंत फक्त सोशल मीडियावर पाहिलं होतं की लग्न झाल्यानंतर नवरीचे पप्पा कसे कोपऱ्यात जाऊन रडतात आणि खरंच बाप असतो, असं खूप काही काही वाचलं होतं. पण मी प्रत्यक्षात ना त्या दिवशी अनुभवलं, ते पुढं सांगतेच. त्याआधी आम्ही इकडे फोटोज वगैरे आमचे क्लिक केले, फॅमिली फोटो घेतला इकडे, कारण आम्हाला जास्त वेळ थांबायचं नव्हतं. मग त्यानंतर इकडे नवरी नवरदेवाचं जेवण सुरू होतं, तर तिथे जाऊन कॅप्चर करायची माझ्यात कॅपॅसिटी नव्हती, कारण खूप फिरले होते मी शूट करत दिवसभर आणि ऑलरेडी प्रवास, त्यामुळे इथूनच झूम करून करून मी ते शूट केलं. त्यांचे जेवणं वगैरे तिथे सुरू होती, मजाक मस्ती. त्यानंतर मग हा शेवटचा क्षण होता विदाईचा. तिला ताईला घरी आणलं होतं आणि तिथून मग तिची पाठवणी करणार होतो. प्रचंड रडत होती ती, रडतच होती, आईसुद्धा रडत होती, पण ती गेल्यानंतर तिचे पप्पा जे काय रडत होते ना, बापरे, खूपच वाईट, म्हणजे खूप रडत होते ते आठवून आठवून. आणि असा होता लग्नाच्या दिवशीचा व्लॉग. तर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर फॉलो करायला विसरू नका. तर हे नवरीचे बाबा होते आणि ते खूप रडत होते, खूप वाईट क्षण होता.